नमस्कार, Madhu's Kitchen मध्ये आपले स्वागत. आजची आपली उन्हाळ्या वाळवणातली ही सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. दुप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पळी पापडची रेसिपी तुम्हाला दाखवते. हा बघा, फ्राय केलेला पापड तोडल्यावर त्याच्या आवाजावरून त्याचा क्रंचीपणा लक्षात येतो आणि खूप छान खुसखुशीत आणि अजिबात तेलकट होत नाही. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाण 250 ग्रॅम आहे. पहिल्यांदा हा साबुदाणा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. पाण्यामध्ये सगळ्या साबुदाण्यावरची धूळ असते किंवा थोडासा कचरा असतो तो निघून जातो. असे तुम्ही दोनदा साबुदाणा धुवून घ्या. हे बघा, साबुदाणा एकदम स्वच्छ झाला आहे. आता यामध्ये पाणी ओतते. साबुदाणा भिजला पाहिजे आणि त्याच्या 2 इंच वरती पाणी आलं पाहिजे. झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवते. आता दुसऱ्या दिवशी बघितल्यावर हा बघा, साबुदाणा एकदम फुगला आहे आणि खूप नरम झाला आहे. एका पसरट भांड्यात थोडं पाणी घ्या. पाव किलो साबुदाण्यासाठी इथे 3 बटाटे घेतलेत, ते सोलून घेते. सोललेले बटाटे पाण्यात टाका. आता हे तिन्ही बटाटे किसून घेते. बटाटा असा एका डायरेक्शनमध्येच किसायचा, म्हणजे तो लांबसडक किसला जातो. किसलेला बटाटा पाण्यात ठेवायचा म्हणजे तो काळा पडत नाही. हा बघा, बटाट्याचा किस असा लांबसडक आला पाहिजे. पाणी पण एकदम दुधाळ झालं आहे. बटाट्याचा किस 4 ते 5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचा, त्यातलं स्टार्च काढून टाकायचं आणि पुन्हा तो पाण्यात ठेवून द्यायचा. आता यानंतर गॅस पेटवून गॅसवर जाड असं पसरट भांडं घ्यायचं. मी इथे कढई घेतली आहे. त्यामध्ये ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने 5 वाटी पाणी घ्यायचं. ते पाणी उकळून घ्यायचं. त्यानंतर हा सगळा साबुदाणा मोकळा करून गरम पाण्यात टाका. गॅस मोठ्या ते मध्यम आचेवर ठेवून साबुदाणा शिजवून घ्या. भांड्याच्या तळाशी साबुदाणा चिकटू नये म्हणून सतत ढवळत राहा. साबुदाणा गरम पाण्यात टाकल्यावर तो भांड्याच्या तळाशी बसतो. जसा पाण्याला कड येत जाणार तसा साबुदाणा शिजत वरती येणार. हा बघा, साबुदाणा कसा फुलला आहे बघा, आणि असा घट्टसर होत आला आहे. आणि जसा शिजत जाणार तसा तो ट्रान्सपरंट होणार. भांड्याच्या साईडलासुद्धा पेजेचे पापुद्रे सुटले आहेत. यावरून पळी पापडसाठी आपलं हे बॅटर तयार झालं आहे ओळखता येतं. साबुदाणा शिजायला 20 मिनटं लागली. आता गॅस बारीक करायचा.
तर त्याच्यात आता बटाट्याच्या किसमधलं पाणी निथळून बटाट्याचा किस टाकूया. या पापडासाठी पाणी, साबुदाणा आणि बटाटा यांचं प्रमाण परफेक्ट आहे. उपवास किंवा इतर वेळी हे पापड खायला खूप छान वाटतात. आता बटाट्याचा किस टाकून झाला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते. साबुदाण्यामध्ये बटाट्याचा किस व्यवस्थित शिजला जाईल. आता गॅस घालवते. स्वादासाठी 1 चमचा सैंधव मीठ टाकते. पापडाला थोडा तिखटपणा येण्यासाठी हिरव्या मिरच्या जाडसर वाटून टाकल्यात. ह्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर 1 चमचा जिरं टाकते. तुम्हाला उपवासाला चालत असतील तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्स टाकले तरी चालतील. आता हे सगळं मिक्स झालं आहे, गॅस घालवा आणि असंच 3 ते 4 मिनटं थंड होऊ द्या. एक अशी थाळी घेऊन पळी पापड घालून बघा, अगदी परफेक्ट झालं आहे. असं बॅटर पाहिजे, जास्त पातळ असेल तर ते खूप पसरलं असतं. हे बघा, एवढं घट्ट पाहिजे. हे पळी पापड मी घरातच वाळवणार आहे, तर त्यासाठी प्लॅस्टिक घरात घातलं आहे. त्या प्लॅस्टिकवर हे पळी पापड मी घालून घेते. हे बघा, असं पळीत घ्यायचं आणि टाकल्यावर तिथल्या तिथेच पसरते, इतकंच घट्ट पाहिजे. तर आता हे मी सगळे पळी पापड टाकून घेते. हे घरातच फॅनखाली चांगले सुकतात. वाळवणीचे पदार्थ घरातच वाळवल्याने बाहेरची धूळ पण बसत नाही. आता हे साबुदाणा बटाटा पापड घालून झाले आहेत, तर हे आज असेच ठेवायचे, फॅनखाली सुकू द्यायचे. दुसऱ्या दिवशी बघा, सर्व पापडांची वरची बाजू छानपैकी सुकली आहे. आता हे सर्व पापड उलटे करून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू पण छान सुकेल. दोन्ही बाजू सुकल्यानंतर हे उन्हात ठेवायचे आणि त्याला 2 ते 3 दिवस कडक ऊन दाखवायचं, म्हणजे हे पापड छान टिकतात.
छान सुकत आलेले आहेत.
या पळी पापडामध्ये तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे हे वर्षभर टिकतात. वर्षभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवा. हे पळी पापड गॅलरीमध्ये 3 दिवस कडक उन्हात मी वाळवले. हे बघा, असे मस्तपैकी झाले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर तेल गरम केलं आहे चांगलं, त्याच्यानंतर थोडा गॅस बारीक करायचा आणि पापड कसा बघा तेलात सोडल्यावर मस्तपैकी दुप्पट फुलला बघा. तेल पण पूर्ण निथळून घ्या. हे साबुदाणा बटाटा पापड सगळ्यांना आवडतील आणि ह्याच्यात बटाट्याची टेस्ट एवढी छान लागते ना, खूप सुंदर लागते. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. ओल्या मिरचीची आणि जिऱ्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. हा बघा कसं दुप्पट फुललं आहे. तर ही दुप्पट फुलणारी साबुदाणा बटाटा पळी पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.
हे बघा, वरती बटाट्याचा किस पण किती छान दिसतोय आणि खुसखुशीत आणि क्रंची झाला आहे. हा बघा आवाज, या आवाजावरूनच तुम्हाला समजेल. हे बघा, अजिबात तेलकट झाले नाहीत. चला मग आजच ही रेसिपी करा. Madhu's Kitchen चॅनलच्या अशा छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.